नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्दी आणि खोकल्याचा त्रास होत असेल तर यापासून सुटका करण्यासाठी दोन तमालपत्र म्हणजे तेजपान घ्यायचे आहे, जे आपल्याला मसाल्याच्या डब्यात सहजतेने मिळतात. तर हे याप्रमाणे हाताने बारीक करून द्या आणि साधारण दीड कप पाण्यामध्ये हे दोन्ही तमालपत्र टाकून द्या. आणि येथे मी दोन काळ्या मिऱ्या घेतल्या आहे. काळ्या मिऱ्या थोड्याशा कुटून घ्यायच्या आहेत. कुटून घेतलेल्या काळ्या मिऱ्या देखील यामध्ये टाकून द्या आणि मंद आचेवर हे छान उकळवून घ्यायचे आहे. हे इतपत उकळवून घ्यायचे आहे की जे आपण दीड कप पाणी घेतले आहे हे फक्त अर्धे उरायला हवे, इतपत हे छान उकळवून घ्या. तेजपानमध्ये high quality fibres, minerals, vitamin A, vitamin E, selenium व बीटा कॅरोटीन ही पोषक तत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या गळ्याचे जे रोग आहे हे यामुळे निघून जातात. गळा स्वच्छ होऊन सर्दी खोकल्याचा जो त्रास आहे हा देखील निघून जातो व पचनक्रियेत काही बिघाड असेल तर यावर देखील तेजपान खूप महत्त्वपूर्ण ठरतो. काळ्या मिरीमुळे देखील सर्दी खोकल्याचे त्रास बरे होतात, गळ्यांचे विकार बरे होऊन बॉडी हायड्रेस्टिक होते, म्हणजेच शरीरात नको असलेले जे गुण आहेत हे शरीरातून बाहेर पडतात. तसेच यामध्ये vitamin A, vitamin C, potassium, magnesium, manganese, zinc, chromium, piperine व कर्क्युमिन नावाचे पोषक तत्व असतात, जे आपल्या सर्दी खोकल्याचे त्रास अगदी सहजतेने काढून टाकतात. म्हणूनच काळी मिरी ही या त्रासापासून सुटका करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते. तर हे बघा, याप्रमाणे हे छान उकळून तयार झाले आहे. तर एक ग्लास घेऊन यामध्ये अर्धा चमचा भरून हळद पावडर टाकायची आहे आणि जे मिश्रण आहे ना हे यामध्ये गाळून घ्या. व तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी घोट घोट करून हळुवारपणे आपल्या मानेला छान शेक लागायला हवा याप्रमाणे, ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे हळुवारपणे पिऊन हे संपूर्ण मिश्रण एका वेळेस पिऊन घ्यायचे आहे. ज्या वेळेस तुम्हाला त्रास होत असेल त्यावेळेस तुम्ही हे तयार करून लगेच पिऊ शकतात, परंतु आपल्याला कायमच हा त्रास जाणवत असेल तर सकाळी उठल्या उठल्या उपाशीपोटी याप्रमाणे हे तयार करून लगेच पिऊन घ्यायचे आहे व रात्री जेवणानंतर झोपण्या अगोदर पुन्हा याप्रमाणे हे तयार करून प्यायचे आहे. यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे हा त्रास जाणवणार नाही व असेल तरी सहजतेने हा निघून जाण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.